रत्नागिरीपासून 18 किलोमीटर अंतरावर पावस येथे श्री स्वामी स्वरूपानंद यांची समाधी मंदिर आहे. या पावसमध्ये श्री स्वामी स्वरूपानंद यांनी बरेच दिवस वास्तव्य केलेले होते आणि इथे त्यांनी त्यांचं संपूर्ण त्यांचं चरित्र या भागामध्ये घडलेलं आहे. त्यामुळे इथे श्री स्वामी स्वरूपानंद यांची समाधी मंदिर बांधलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून इथे लोक दर्शनासाठी येतात. इथे रोज नित्यपूजा, अभिषेक तसेच आरती, दुपारच्या वेळी आरती, पहाटे आरती, नंतर संध्याकाळी आरती असते. भक्तांच्यासाठी राहायची सोय केलेली आहे आणि इथे रोज दुपारी खिचडीचा प्रसाद असतो, तसेच रात्री आरतीनंतर प्रसाद असतो. इथे दिवसभर रामकृष्ण हरी हा जप चालतो आणि या मंदिरामध्ये सर्व महाराजांचे, दत्त महाराजांचे, दत्त संप्रदायातील महाराजांचे फोटो लावलेले आहेत आणि अतिशय सुंदर अशी येथील व्यवस्था आहे, स्वच्छता आहे, टापटीप आहे, शिस्त आहे. आणि या मंदिरामध्ये भक्तांच्यासाठी पन्हे तसेच चहा, कॉफी याची देखील अगदी स्वस्त कमी दरात व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे हे स्वामी स्वरूपानंदांचं समाधीस्थान असलेलं पावसगाव या भागामध्ये प्रसिद्ध आहे आणि एक उत्तम असं तीर्थक्षेत्र आहे. महाराष्ट्रातून बरेच लोक या स्वामींची आराधना करण्यासाठी इथे येतात आणि त्यांची सेवा करतात. तसेच इथे त्यांची जन्मखोली आहे, खोली आहे, तेथे स्वामीजींचा पुतळा बसवलेला आहे आणि इथे श्रीराम, लक्ष्मण, सीता तसेच रामकृष्ण यांचे देखील मूर्ती बसवलेले आहेत. असं हे श्री स्वामी स्वरूपानंदांचं समाधी स्थळ असलेलं पावसगाव या भागामध्ये खूप प्रसिद्ध आहे आणि खूप दुरून मुंबईहून देखील येथे स्वामींचे भक्त येतात व राहतात व त्यांची सेवा करतात.